City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रभर गाजत असलेल्या बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयाच्या भ्रष्टाचारासंदर्भात बोलायचे झाले तर हिंदीतील म्हण हमाम में सब ही अगदी चपखल बसते. कारण भ्रष्टाचार करणारे कर्मचारी असो की कनिष्ठ अधिकारी, या सर्वांनी वरिष्ठ अधिकारी म्हणजे वैद्यकीय अधीक्षक, तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक किंवा त्याहूनही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पद्धतशीरपणे अंडरस्टँडिंग करून एवढा सफाईदार भ्रष्टाचार केला की आपण सारे भाऊ शासनाचा पैसा सर्व मिळून खाऊ. परंतु या नालायकांना माहिती नव्हती की आपण केलेल्या सर्व भानगडी पुरावेनिशी सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनच्या हाती लागली असून त्यांच्या पुढाकारातून या भ्रष्टाचाराला कमीत कमी वाचा तरी फुटू शकले. त्यांच्या व तक्रारकर्ते चंद्रकांत खरातांच्या पाठपुराव्यामुळे ही सर्व पोलखोल झाली. अन्यथा तेरी भी चुप मेरी भी चुप अशी स्थिती या भ्रष्टाचाराबाबत होती. येथील जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार खरंच अगदी आगळा वेगळा ठसा आहे. या ठिकाणी कोण्या एका अधिकारी किंवा कर्मचाऱ्याने भ्रष्टाचार केलेला नाही. येथे स्थिती दाल में काला नाही, पुरी दाल ही काली है अशी आहे. जिल्हा रुग्णालयात गेल्या काही वर्षांमध्ये साहित्य व उपकरणे खरेदीत प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झाला. सुरुवातीला अत्यंत आतल्या आत गुप्तपणे सुरू असलेल्या या शेकडो कोटींच्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने केला आणि भ्रष्टाचाराला अक्षरशः खंटच फुटला. यानंतर या भ्रष्टाचाराला माजी मंत्री राजेंद्र शिंगणे व बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड, चिखली आमदार महाले यांनी थेट विधानसभेत नेऊन हा भ्रष्टाचार राज्यस्तरावर उघड केला. या लोकप्रतिनिधींच्या आरोपांनुसार हा घोटाळा तब्बल नव्याण्णव कोटी रुपयांचा आहे. परंतु सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनच्या सूत्रांची माहिती आहे की हा घोटाळा त्याहूनही कितीतरी पटींनी जास्त आहे. विशेष म्हणजे हा संपूर्ण भ्रष्टाचार झालेला आहे हा आता केवळ आरोप राहिला नाही. शासनाने आजवर ज्या काही समित्या नेमल्या त्या समित्यांच्या अहवालात आणि लेखापरीक्षणात हे सिद्ध देखील झाले आहे. तरीही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येतात, चौकशी केल्याचे नाटक करतात, खाण्यापिण्याची मौजमजा करतात आणि येथून निघून गेल्यानंतर भ्रष्टाचाराचे अहवाल उघड होत नाही, कुठलीही कारवाई होत नाही. या संपूर्ण भ्रष्टाचाराच्या प्रकरणात केवळ आणि केवळ एका बहुचर्चित बडतर्फ भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे, हल्ली मुक्काम उच्चप्रभू गोरक्षण रोड परिसर अकोला अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही आमचा पाठपुरावा सुरू असल्याने व भ्रष्टाचाराची शेकडो कोटी रुपयांची शासनाची फसवणूक सिद्ध झाल्यावर तो वादग्रस्त भांडारपाल प्रकाश बोथे याला बडतर्फ करण्यात आले. यापेक्षा जास्त यात काहीही करण्यात आले नाही. आम्ही वर म्हटल्याप्रमाणे गेल्या काही वर्षात जिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसह अगदी तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सकांपर्यंत सर्वच जणांनी डुकराप्रमाणे स्वतःला या भ्रष्टाचाराच्या गटारगंगेत यथेच्छ डुंबवून घेतले होते. त्यामुळे या ठिकाणी झालेला भ्रष्टाचार सामूहिक व संगनमताने झाला आहे. त्यामुळे खरे तर हा संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे. त्यामुळे या सर्व कर्मचारी, कनिष्ठ अधिकारी व तत्कालीन प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सकांपर्यंत सर्वांवरच मोक्का अंतर्गत कारवाई केली तर वावगे ठरणार नाही.
या भ्रष्टाचारात दोन हजार बावीस तेवीस मध्ये या ठिकाणी कार्यरत असलेले जिल्हा शल्य चिकित्सक तर एवढ्या गेंड्याच्या कातडीचे होते की या कारवाई करण्याचे निर्देश आरोग्य उपसंचालक कार्यालयाकडून वारंवार प्राप्त झाल्यानंतर देखील त्यांनी कारवाई केली नाही. यावरून स्पष्ट आहे की हा तत्कालीन व प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सकांचा ढिसाळपणा नाही, तर हा जाणून बुजून केलेला गंभीर प्रकार आहे. वरिष्ठांच्या आदेशाला केराची टोपली दाखवणारा एवढा नालायक व बेशरम अधिकारी बुलढाणा जिल्हा रुग्णालयाने यापूर्वी खचितच पाहिला असेल. बरं, विशेष म्हणजे या भ्रष्टाचारातून जमवलेली प्रचंड अशा कोट्यवधी रुपयांच्या पैशांमधून या अधिकाऱ्यांनी विविध ठिकाणी संपत्ती घेऊन ठेवली आहे. भ्रष्टाचारातून मिळवलेली ही संपत्ती अवैध तर आहेच, परंतु अनैतिक देखील आहे. परंतु या महाभ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी या ठिकाणचे अधिकारी हे भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी जीवाचा आटापिटा करीत असल्याचे दिसून येत आहे. चौकशी समित्याही आपले काम चोखपणे बजावताना दिसून आले नाही, कारण त्या वेळा येतात, चौकशी करतात आणि निघून जातात. नंतर त्या चौकशांचे काय झाले, चौकशी अहवालांच्या भेंडोळीचे पुढे काय झाले याची कसलीही माहिती ही जनतेला प्राप्त होत नाही. यावरून हे संपूर्ण भ्रष्टाचाराचे प्रकरण मॅनेज करण्यासाठी अगदी वरतून जोरदार प्रयत्न होताना दिसून येत आहे. लोकप्रतिनिधींच्या लक्षवेधीवर केवळ चौकशांची नाटके केली गेली. अधिकारी येतात, ओल्या मेजवानीवर यथेच्छ ताव मारतात, जाताना कसली तरी पार्सले घेऊन जातात. यापुढे जाऊन मात्र कोणताही अहवाल समोर येत नाही आणि कोण्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर काय कारवाई झाली याची माहिती मात्र कधीच समोर येत नाही. सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनसारखी जनतेसाठी सातत्याने लढणारी वृत्तपत्रे आणि काही सामाजिक संघटनांचे पदाधिकारी या भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवतात. सध्या सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात हे या भ्रष्टाचाराविरोधात लढणारे योद्धे आहेत. त्यामुळे काही प्रमाणात का होईना, परंतु या भ्रष्टाचारासंदर्भात सातत्याने चर्चा होत राहते. आगामी काळात या संदर्भात योग्य ती कारवाई झाली नाही आणि भ्रष्टाचारांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली नाही तर आगामी काळात आणखी जोरदार प्रयत्न केले जातील, असे मत सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनशी बोलताना तक्रारकर्त्यांनी व्यक्त केले. त्यामुळे दैनिक जनसंचलन भ्रष्टाचार विरोधातील आपल्या लढाईला आणखी गतिमान करण्यासाठी प्रयत्न करीत राहणार आहे. जोपर्यंत दोषी भ्रष्टाचारांच्या विरोधात ठोस कारवाई केली जात नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज कधीही मागे हटणार नाही. बुलढाणा येथे बहुचर्चित वादग्रस्त मागील काळात नियमबाह्य कार्यरत बडतर्फ भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे यांच्यावर करोडो रुपये साहित्य व उपकरणे खरेदी प्रकरणात तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक doctor Premchand Pandit, doctor Nitin Tadas, doctor Subhash Chavan व प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक व संबंधित विभागातील अधिकारी यांच्या विरोधात झालेल्या शेकडो तक्रारींची कशी वाट लावण्यात आली, तसेच आलेल्या करोडो रुपयांचा निधी कसा कागदोपत्री खर्च, शासनाचा करोडो रुपयांचा जीएसटी न भरता खोटे बिले काढून खर्च दाखवण्यात आला, या संपूर्ण प्रकरणातील संबंधित अधिकारी व ब्लॅकलिस्टमध्ये असलेले आजही कार्यरत त्या कंत्राटदारांची पोलखोल अजून बरेच काही पुढील भागात. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.